नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण वास्तुशास्त्राचा अभ्यास करतोय आणि हा वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना बेस संपूर्ण माझ्या हे जे काही इंट्रोडक्शन गेल्या अनेक लेक्चरमधून चालू आहे, त्याचा बेस एक आहे, तो म्हणजे वास्तूचा माणसाच्या जीवनामधील महत्त्व. वास्तूचं एवढं मोठं माणसाच्या जीवनामध्ये महत्त्व आहे की त्याचा अभ्यासच खूप मोठा आहे. मागचे काही लेक्चर आहे, 2-3 लेक्चरमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल, मी कर्मसिद्धांतावर काही सांगितलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक माणूस जो आहे तो स्वतःचं एक स्वतंत्र नशीब घेऊन आलेला आहे. म्हणजे माझं नशीब वेगळं, माझ्या भावाचं नशीब वेगळं, माझ्या बहिणीचं नशीब वेगळं, माझ्या बायकोचं नशीब वेगळं, माझ्या आईचं नशीब वेगळं, माझ्या वडिलांचं नशीब वेगळं, माझ्या मुलांचं नशीब वेगळं. प्रत्येक माणूस हा त्याचं स्वतंत्र सेपरेट हे नशीब घेऊन आलेला आहे. पण ते जे काही नशीब आहेत किंवा जी काही कर्माचे त्याची फळं आहेत ते भोगावे लागतात मात्र एकत्र. ह्या विषयावर मागच्या मी विषय मांडला होता, त्याच्यावर आपण पुढे गहन विचार करणार आहोत. आजचा विचार थोडासा हटके आहे की प्रत्येक माणूस हा त्याचं स्वतःचं नशीब, स्वतंत्र नशीब घेऊन आलेला आहे. मग आपण म्हणतो अरे माझ्या नशिबात हे आहे म्हणून हे झालं, माझ्या नशिबात ते आहे म्हणून ते झालं. तर हे जे काही नशिबात माणसाचे लिहिलेलं असतं ना, ते देतं कोण? असं तर होत नाही ना, माझ्या नशिबात लिहिलं मी करोडपती होणार, मग मी असं रस्त्याने चालत चालत होतो आणि वरतून अचानक माझ्या डोक्यावर एवढे मोठे करोडांच्या रुपयाची थैली पडली आणि मी करोडपती झालो, असं तर होत नाही ना. माणसाच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते देण्याचं काम ही फक्त आणि फक्त वास्तू करते. मग त्याच्या नशिबात प्रगती लिहिलेली आहे, ती प्रगती थ्रू वास्तूच होते, आपोआप होऊ शकत नाही. मग एखाद्याच्या नशिबामध्ये अधोगती लिहिलेली आहे तर थ्रू वास्तूच होऊ शकते. नशिबात, माणसाच्या नशिबात जे काही लिहिलेलं आहे ते देण्याची काम हे वास्तू करते. बिना वास्तू माणूस नशिबात जे त्याच्या लिहिलेलं आहे ते ते उपभोगू शकत नाही किंवा त्याला ते मिळू शकत नाही. म्हणजे विचार करा, वास्तूचं माणसाच्या जीवनातलं महत्त्व किती आहे. आता ही गोष्ट कधी आपल्याला समजते, आपण लग्नाच्या माध्यमातून किंवा इतर समस्या आल्यावर जेव्हा आपण ज्योतिषाकडे जातो ना, किंवा ज्योतिषाची पत्रिका बघतो आणि बघतो, अरे तुमची तर खूप प्रगती व्हायला पाहिजे होती, तुमचं तर अमुक व्हायला पाहिजे होतं, तुमचं तर तमुक व्हायला पाहिजे होतं. तर नाही हो, असं काहीच नाही झालंय. पत्रिका तर दाखवते, पण तो दूषित वास्तूमध्ये राहत असल्यामुळे त्याच्या पत्रिकेमधला जो काय राजयोग आहे किंवा जो काही चांगल्या घटना आहे त्या घडल्याच नाही, त्या तशाच राहिल्या, पेंडिंगमध्ये राहिल्या. प्रत्येक वेळी माणसाला त्याच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मिळतच असं नाही. त्यामुळे एकदा मी पण माझ्याकडे माझी पत्रिका घेऊन एकदा गेलो होतो ज्योतिषाकडे, तेव्हा त्यांनी पत्रिका सगळी बघितली आणि लक्षात आलं, अरे संजय, तुझं एज्युकेशन खूप स्ट्रॉंग आहे, खूप मोठं आहे, किती शिकला? मी सांगितलं साहेब एवढं एवढं शिकलो. तेवढं एवढा शिकला? म्हणलं हो, पण पत्रिका तर दाखवते तुझं एज्युकेशन खूप चांगलं आहे, खूप स्ट्रॉंग आहे किंवा खूप हायर आहे. पण नंतर मी जेव्हा घरी आलो आणि किंवा वास्तूच्या जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्या घरामध्ये जो एज्युकेशनचा पॉईंट आहे, साधारणतः पूर्व ईशान्य भाग जो आहे तो एज्युकेशनच्या रिलेटेड मानला जातो. त्या भागामध्ये दोष होता, त्या भागामध्ये दोष असल्यामुळे मला माझ्या पत्रिकेत एज्युकेशनचा स्ट्रॉंग योग असूनसुद्धा माझं एज्युकेशन तेवढा स्ट्रॉंग झालं नाही. अर्थात शेवटी पत्रिका आहे, पत्रिकेतला भाग कुठून ना कुठून तरी तो तुम्हाला हे करतोच. त्यामुळे पुन्हा मी एज्युकेशनमध्ये आलो, म्हणजे मी वास्तूच्या क्लासेसमध्ये आलो. म्हणजे एज्युकेशन पत्रिकेत होतं असं नाही तर असं, मला शेवटी आज सुद्धा मी एज्युकेशनमध्येच आहे, मी विद्यार्थ्यांना शिकवतोय. पण सांगायचं तात्पर्य असं की आपल्या प्रत्येकाच्या नशिबात जे आहे ते देण्याचं काम हे वास्तू करत असते. त्यामुळे आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते जर आपल्याला तंतोतंत मिळावं असं वाटत असेल तर आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार योग्य असणं गरजेचं आहे. ती जर योग्य नसेल तर आपल्या नशिबात लिहिलेलं आहे ते एक तर मिळणार नाही किंवा ते डिले होईल. दोन गोष्टी आहेत. एक तर आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे, जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे ते योग्य वेळी मिळायला पाहिजे. म्हणजे एखाद्याला मी सांगतो, तुमचे आता 60 ओलांडून गेले, 65 ओलांडून गेले आणि तुम्हाला मोठा घबाड मिळाला आणि 2 कोटी 10 कोटी मिळाले, काय करणार त्याचं?
एक तर 60-65 नंतर एखाद्या माणसाचं शरीर धडधाकट असेलच असं नाही. आणि अशा 60-65 नंतर जर एखाद्याला 5 करोड मिळाले तर त्या 5 करोड तो काय करतो? बोले, अरे माझे 60-65 झालेले आहे, माझं शरीर मला तेवढं साथ देत नाही, मी त्या 5 कोटीचं करू काय? एखाद्या माणसाची 60-65 झाली आणि त्याने बाईक घेतली किंवा मोठी लाख 2 लाख रुपयाची बाईक घेतली त्यांनी, मोठी चांगली मस्त, तर त्या बाईकचं करू काय? कारण ती बाईक मला माझ्या वयाच्या 20, 25 30व्या वर्षी असायला पाहिजे होती, मिळायला पाहिजे होती, पण ती मला मिळते 60 नंतर, 65 नंतर. त्या बाईकचं करू काय? त्या 2 कोटी 5 कोटीचं करू काय? कारण ते हँडल करण्याची क्षमताच आता माझ्या शरीरामध्ये नाहीये. त्यामुळे माणसाच्या नशिबात जी आहे, लिहिलेलं आहे, ते त्याला व्यवस्थित मिळणं आणि योग्य वर्षी किंवा योग्य वयामध्ये मिळणं गरजेचं आहे. वय टाळून गेल्यावर जर ती गोष्ट त्याच्या नशिबात लिहिलेली होती ती मिळाली तर त्याचा तो योग्य उपभोग करू शकणार नाही किंवा त्याचा तो आनंद घेऊ शकणार नाही. आणि म्हणून इथे वास्तुशास्त्राचा रोल फार महत्त्वाचा आहे. कृपया करून आपल्या जीवनाला एवढं लाईटली घेऊ नका आणि प्रत्येक वेळा असं विचार नका करू की माझ्या नशिबात लिहिलं तेच मला मला मिळेल. नाही, तुमच्या नशिबात लिहिलेलं तुम्हाला मिळेलच असं नाही किंवा सर्वच मिळेल असं नाही. कदाचित अर्ध मिळेल, अर्ध नाही मिळणार किंवा अर्ध 60 नंतर मिळेल. काय फायदा त्याचा? माझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला योग्य आणि योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी मिळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्र आपल्याला मदत करत असतं. कृपा करून वास्तुशास्त्राला एवढं निग्लेक्ट करू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्याचं महत्त्व माणसाच्या जीवनामध्ये खूप आहे. लक्षात घ्या, एक वेळ पैसा गेला परत कमवता येईल, परंतु माणसाच्या जीवनातली वेळ निघून गेली ना की ती परत मिळवता येत नाही. त्यामुळे आजचा जो कन्सेप्ट आहे माझा, त्या कन्सेप्टचा विचार गांभीर्याने आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे की माणसाच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते प्रत्येक वेळी त्याला मिळतंच किंवा तेवढ्या प्रमाणात मिळतंच असं नाही, किंवा त्याच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते कधी मिळेल हे माहिती नाही. आज मिळेल, उद्या मिळेल की परवा मिळेल. मग माझी कन्सेप्ट अशी आहे की माणसाच्या जे नशिबात जे लिहिलेलं आहे ना ते त्याला योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी मिळणं गरजेचं आहे की ज्या योगे तो त्याचा उपभोग आणि आनंद घेऊ शकतो. आणि ते तेव्हाच होतं जेव्हा तुमची वास्तू वास्तुशास्त्रानुसार चांगली असते, परफेक्ट असते. आणि जर तुमची वास्तू वास्तुशास्त्रानुसार परफेक्ट नसेल किंवा दूषित असेल तर आपल्या नशिबात लिहिलेलं योग्य प्रमाणात मिळणार नाही, योग्य वेळी मिळणार नाही. ते कधी मिळेल? 60-65 नंतर. तेही जेव्हा तुम्ही वास्तू चेंज करता तेव्हाच मिळतं, नाहीतर मिळत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्राचा अभ्यास कृपया आपण करूया. वास्तूला आपल्या जीवनात आपण महत्त्व देऊया आणि चांगल्या पद्धतीची प्रगती आपण करूया. तोपर्यंत मी थांबतो. नमस्कार आणि धन्यवाद.